Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतो.
सात वाजेपासून मच्छर असते, मच्छर हा मुंग्या चावतात.
सात वाजेपर्यंत मच्छर चावते, मुंग्या चावतायत आम्हाला. पण ज्या दिवशी गावातनं आम्ही बाहेर या वेशीच्या बाहेर येणार त्या दिवशी आम्हाला एक मच्छर नाही चावत किंवा मुंगीही दिसत नाही किंवा काही नाही.
जाऊ बाहेर पडू, हा एक मच्छर पण चावणार नाही, मुंगी दिसत नाही की काही नाही.
आणि मनामध्ये भीती आमच्या अजिबात नाही आहे.
भीती अजिबात नाही. हा.
हां, दुसरी गोष्ट, अं, जे येणारे असतात, मी आता माझ्या स- नातवाला, अकरा महिन्याचा नातू आहे, तो अलिबागवरनं येणार आहे. तर माझी मुलगी अलिबागला दिलेली आहे, ती येणार आहे. त्याच्याबरोबर माझे अं, मुलाचे मित्र येणार आहेत, तेही अं, मला वाटतं यू पी बिहारवरनं येणार. आत्ताच्या अं, मोबाईलच्या युगामध्ये एक झालं की पूर्ण ऑल इंडिया, अदर्स आउट कंट्रीला हे मेसेज आमच्या आचरा गावपळणीचे पोचत आहेत. हा एक मोबाईलचा अं, फायदा झाला आहे.
तो.